शेतीकामात सध्या मानवनिर्मिती अडचणातली एक मोठी अडचण म्हणजे मजूर टंचाई. यावर यांत्रिकीकरण हाच उपाय आहे. शेती आणि शेतकऱ्यांची ही गरज ओळखून सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातील कवठे पिराण गावाच्या अरुण कोरे यांनी घरच्या वर्कशॉपमध्ये विविध अवजारं बनवली आहेत. या अवजारांना I S O मानांकन देखील मिळालंय. या यंत्रांना सरकारनं पन्नास टक्के अनुदान देखील दिलंय. त्याच्या यंत्राची पाहणी करण्यासाठी आज आपण सांगली जिल्ह्यात जाणार आहोत. अरुण कोरे मिरज तालुक्यातील कवठे पिराण गावाचे एक तरुण उद्योजक आहेत. त्यांनी बी एपर्यंत शिक्षण घेतलंय. त्यांच्याकडं एक हेक्टर शेती देखील आहे. पण मजूर टंचाईमुळे त्यांना शेती कसणं अवघड जात होतं. अशा वेळी त्यांनी यंत्राच्या मदतीनं शेती कसण्यावर भर दिला. पण यंत्राच्या किमती जास्त असतात किंवा ती सहज उपलब्ध होत नसल्यानं अरुण यांनी स्वतःच यंत्र बनवण्याला सुरुवात केली. दोन हजार नऊ साली त्यांनी याचा छोटासा कारखानाच उभा केला.
मी दोन हजार नऊ साली माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला शेतीची आवड असल्यामुळे नोकरीच्या मागं न धावता मी शेती अवजाराचं काय शेती अवजारे बनवण्याच्या दृष्टीने मी विचार केला. त्यानंतर ना मी चार महिला कामगार घेऊ ज्या चार महिला पार्टनर घेऊन एक फर्म उभा केली दोन हजार नऊ साली श्री एंटरप्राइजेस या नावाने. त्यामध्ये आम्ही <clears throat> कडवा शेंगा फोडणी यंत्र, सायकल कोळपे, खत पेरणे पहार, ऊस तोडणे कोयता, ऊसाचा डोळा काढणे यंत्र आणि बुडके मारणे कोयता, तसंच कडबा कुट्टी मशीन अशा पद्धतीचे अवजार आम्ही बनवलेले आहेत.
कोरेंनी छोट्या आणि स्वस्त अवजारांच्या निर्मितीवर भर दिलाय. अगदी सहजरित्या शेतकऱ्यांना वापरता येईल आणि परवडतील अशा अवजारांची अरुण कोरेंनी निर्मिती केली. आज त्यांनी कडबा कुट्टी मशीन, शेंगा फोडणी यंत्र, ऊसाचा डोळा काढणी यंत्र, खत पेरणी पहार आणि सायकल कोळपे अशी यंत्र बनवायला सुरुवात केली आहे. गेल्या सहा वर्षात त्यांनी शेकडो शेतकऱ्यांना यंत्राची सेवा दिली आहे.
कडबा कुट्टी मशीन जे बनवलेलं आहे आपण ते मार्केटला मिळणाऱ्या मशीनपेक्षा थोडंसं वेगळं मशीन आहे. हे एकदम लहान जागेत मशीन बसतं. तासाला पाचशे ते सहाशे किलो चारा कुट्टी केला जातो आणि हे पूर्णपणे लोखंडी मशीन आहे. त्याला एका जागेवरून दुसऱ्या जागी वाहून नेता येतं आणि रिपेरीचा वगैरे खर्च अत्यंत कमी आहे. त्या कडबा कुट्टी मशीनमध्ये सर्व प्रकारचा ओला वाळा कोणत्याही प्रकारचा चारा कुट्टी केला जातो. हे आपण जे भुईमुगाची शेंगा फोडण्याचे यंत्र जे आहे ह्यामध्ये तासाला चाळीस ते पन्नास किलो शेंग फोडली जाते. हे महिला पण वापर करू शकतात. घर बसल्या गृहउद्योग म्हणून सुद्धा ह्याचा वापर केला जाऊ शकतो. ह्यामध्ये फक्त आपण लोखंडाची फ्रे पत्र्यामध्ये फ्रेम बनवलेले आहे आणि त्याला खालती आतमध्ये ब्रश बसवलेले आहेत कास्टिंगचे, त्यामुळे त्यामध्ये शेंग घोळली जाते व शेंग व फुलपाटे फुटून खाली पडले जातात. त्यानंतर त्याला वार दे वार दिले जातात.
एक एच पीच्या मोटरवर चालणाऱ्या कडबा कुट्टी मशीनवर ऊस, मक्का, कडवळ आणि गवत अशी ओली वैरण तसेच ज्वारी आणि मक्याच्या वाळलेल्या कडब्याची कुट्टी तयार करता येते. हे यंत्र अगदी लहान असल्याने कमी जागेतही ठेवता येते. तसेच मशीनला चाकं असल्यानं ते सहज कुठेही नेता येते. या मशीनची किंमत वीस ते बावीस हजार इतकी आहे.
ही जी शेती अवजारे बनवलेली आहेत ही राहुरी कृषी विद्यापीठामार्फत टेस्टिंग घेतलेली आहेत आणि ती गौर शासनाच्या अवजारे अवजारे सप्लाय करण्याच्या ह्याच्यामध्ये आपण टाईप केलेलं आहे.
काय वैशिष्ट्य आहे तुमच्या?
हे जे आपण बनवलेले अवजारे जे आहेत, हे खत पेरणी पहार जे आहे ही महिलाही यूज करू शकतात. दुसरी गोष्ट, यामुळे वरून जे आपण खत विस्कटतो ते पहारीने दिल्यामुळं.